जेव्हा जेव्हा कारखान्यामध्ये गणपती काढायला सुरुवात होते 90च्या दशकामध्ये, 90, 2000, 2005, 2005 पर्यंत बराच बदल बघितलेला आहे, बरोबर ना? पण जेव्हा आपण लहान होतो, आताची मुलं इंग्लिश मिडियमला जातात, घरी आणायला गाडी असते, न्यायला सोडायला गाडी, बरोबर ना? त्या मुलांनी हे दिवस अनुभवले नाही. पण जेव्हा आपण लहान होतो, गणपतीच्या सीझनला जून, जुलै, ऑगस्ट शाळेतनं सुटलो की पहिला दप्तर घेऊन कारखान्यात गणपतीच्या, बरोबर ना? पहिला कारखान्यात कारखानदाराला आमचा गणपती दाखव, मग त्या उंदरावर बसलेला बाहुली गणपती आहे ना, असे प्रकार होते. गणपती काय बदलायचं नाही, पण 2 दिवसान 3 दिवसान आपण रोज गणपती बघायला. आणि म्हणून कसा विषय ठेवतो आहे बघा. येता जाता देवा पाहायचो तुला, मातीमध्ये आकार घेताना, सरला काळ बदलली वेळ आधुनिकतेचा घाला. तो काळ सरला, सरला काळ बदलली वेळ आधुनिकतेचा घाला, आणि बंद पडल्या माझ्या काळच्या त्या जिल्हापरिषद शाळा. येता जाता देवा पाहायचो तुला, मातीमध्ये आकार घेताना. येता जाता देवा पाहायचो तुला, येता जाता देवा पाहायचो तुला, मातीमध्ये आकार घेताना. सरला काळ बदलली वेळ आधुनिकतेचा झाला, सरला काळ बदलली वेळ आधुनिकतेचा झाला, बंद पडल्या माझ्या काळच्या जिल्हापरिषद शाळा. येता जाता देवा पाहायचो तुला, येता जाता देवा पाहायचो तुला, मातीमध्ये आकार घेताना. सरला काळ बदलली वेळ आधुनिकतेचा घाला, सरला काळ बदलली वेळ आधुनिकतेचा घाला, आणि बंद पडल्या माझ्या काळच्या जिल्हापरिषद शाळा. येता जाता देवा पाहायचो तुला, येता जाता देवा पाहायचो तुला, मातीमध्ये आकार घेताना.
तंगुसाची पिशवी होती दप्तर हे माझं, गोलपाटाच्या खोलीत मजला नव्हती र लाज, नव्हती र लाज, गोलपाटाच्या खोलीत मजला नव्हती र लाज. मातीच्या या भिंतींमध्ये रमायचं मन माझ, वृक्षावरती आरूढ होऊन येणार गणराज, आरूढ होऊन येणार गणराज, वृक्षावरती आरूढ होऊन येणार गणराज. रोज सकाळी आणि संध्याकाळी पाहण्या तुझला आलो अनवाणी. मातीमधला देव पाहाया ओढही माझ्या जीवाला, मातीमधला देव पाहाया ओढही माझ्या जीवाला. भाद्रपदाच्या चतुर्थीला पुजले माझ्या घराला, येता जाता देवा. सरला काळ बदलली वेळ आधुनिकतेचा घाला, सरला काळ बदलली वेळ आधुनिकतेचा घाला. बंद पडल्या माझ्या काळच्या जिल्हापरिषद शाळा. येता जाता देवा
पाहायचं तुला, येता जाता देवा पाहायचं तुला, मातीमध्ये आकार घेता.
आणि दुसऱ्या अंतरामध्ये काय म्हणतोय बघा, सगळ्यांच्या कानापर्यंत ऐकायला. माय बापान भक्ती भावान पूजलं दिन रात, सोर तिरडा सोनतळ रान फुलांची केली आरास. बालपणीचे दिवस माझ्या होते ते खास, दिव्याची वात देते साथ त्या अंधारावर करण्या मात. ज्या गणरायाच्या पुढ्यातली ती दिव्याची वात आणि ज्या जिल्हापरिषद शाळेनं मला शिक्षण दिलं, बरोबर ना, त्याच्यामुळं मी हा एवढा माणूस बनलो. म्हणून दिव्याची वात देते साथ, अंधारावर करण्या मात. मोदक केले लाल गव्हाचे तुझ्या रे नैवेद्याला, जरी नव्हती चटणी भाकर देवा माझ्या नशिबाला. येता जाता देवा पाहायचो तुला, येता जाता देवा पाहायचो तुला, मातीमध्ये आकार घेताना. येता जाता देवा
पाहायचो तुला, येता जाता देवा पाहायचो तुला, मातीमध्ये आकार घेताना.
काळ बदलली वेळ आधुनिकतेचा घाला, सरला काळ बदलली वेळ आधुनिकतेचा घाला.
बंद पडल्या माझ्या काळजा जिल्हा परिषद शाळा.
येता जाता देवा पाहायचो तुला, येता जाता देवा पाहायचो तुला, मातीमध्ये आकार घेताना. सरला काळ बदलली वेळ, सरला काळ बदलली वेळ आधुनिकतेचा घाला, बंद पडला माझ्या काळजा जिल्हा परिषद शाळा.
येता जाता देवा पाहायचो तुला, येता जाता देवा पाहायचो तुला, मातीमध्ये आकार घेताना.